सर्वांनी मंचावर थोडंसं बाजूला व्हावं. प्रशांतजी यांना विठ्ठलाची प्रतिकृती असलेलं महाराष्ट्राच्या विचारधारेचं पुस्तक कोण होता शिवाजी, या छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरच्या विचारासाठी पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेश यांनी प्राणाची आहुती दिलेली आहे. त्या पुस्तकाची भेट प्रशांत जगतापांना देऊन काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश करण्यात आलेला आहे. प्रशांत जगताप यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचे उपाध्यक्ष मोहसिनभाई शेख त्यांचंही स्वागत आहे. हो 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 पुणे शहर उपाध्यक्ष संदीप बालवडकर यांचंही स्वागत आहे. युवक कार्याध्यक्ष पुणे शहर दीपक कामटे यांचंही स्वागत आहे. मजहर मनियार उपाध्यक्ष यांचंही स्वागत आहे. पप्पू शिवाजी घोलप उपाध्यक्ष यांचंही स्वागत आहे. काशीद सय्यद उपाध्यक्ष यांचंही स्वागत आहे. हेमंत बदे कार्याध्यक्ष यांचंही स्वागत आहे. रमेश सय्यद यांचंही स्वागत आहे. या सर्व मंडळींचं काँग्रेसमध्ये मनपूर्वक खूप खूप स्वागत, आपलं खूप खूप अभिनंदन. लढेंगे और ताकद से लढेंगे और ताकद से. केतन उर्से यांचंही स्वागत आहे. विनायक गायकवाड यांचंही स्वागत आहे. एक दुपट्टा आण रे. हे बिकड.
हा पक्षप्रवेश सोहळा विजय असो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, जीतेंगे, जीतेंगे. हो.